नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
लोकांची आपल्याबद्दल पण असं साथ राहू द्या साहेब शेवटपर्यंत. माननीय दीपक केदार साहेबांचा.
एक व्हिडिओ कॉल उचल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सगळ्यांना जय शिवराय. आता मी पोलीस दादांसोबत पोलिसांच्या गाडीत आहे. आपले सगळे मुंबईची टीम गाडीमध्ये आहे आणि सगळं पोलीस डिपार्टमेंट इथे जे सगळ्या आपल्या एरियातल्या लोकांनी मुंबई जाम करून टाकण्याचा जे काही आम्ही सगळ्या सोशल मीडियावरती, सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला इथे पार्किंग कुठे आहे, काय आहे, वारंवार आम्ही अपडेट दिलेले आहेत. तरी पण इथे परवानगी घेत असताना खास करून मराठवाड्यातल्या लोकांना सांगते, तुमच्या सगळ्यांची म्हणजे मी जिम्मेदारी घेऊन सांगितलं होतं की आमचा मराठवाडा तुम्हाला सपोर्ट करेल, साथ देईल. मनोज दादा जरांगे यांनी सुद्धा सांगितलं होतं की माझा प्रत्येक मराठा बांधव हा कायद्याचा बांधील असेल आणि तो कायद्याच्या चौकटीतच राहून या आरक्षणाची मागणी करेल. मला एक सांगायचं आहे, आता जो काही मी मगाशी लाईव्ह केला होता त्याच्यामध्ये पोलीस दादांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सगळ्या सूचनांचं सगळ्यांनी पालन करायचं आहे. हे बघा, आम्ही सगळे सगळे आपली मुंबईची टीम, सगळे पोलीस दादा, सगळे तुमच्या सेवेमध्ये आहोत. आणि जिथं जिथं पार्किंगचे जे काही ठिकाण आहेत मी माझ्या सगळ्या सोशल मीडियावरती टाकलेलं आहे. तिथे असा कोणीही गैरसमज करून घेऊ नका की तिथे पाऊस पडतो आहे म्हणून. तिथे पोलीस दादांनी सगळी शेडची व्यवस्था केलेली आहे, तिथे तुम्ही कोणीही भिजणार नाहीत. याच्यासोबत सोबतच आपल्याला मुंबई लोकलनी जे कोणी म्हणजे गाड्या पार्किंग करून रेल्वेनी आल्याच्या नंतर एक 5 मिनिटाचा रस्ता आहे आझाद मैदानचा. तुम्ही रेल्वेने आल्याच्या नंतर तुम्ही तिकीट जरी नाही काढलं तरी तुम्हाला कोणीही पैसे मागणार नाही, तुम्हाला कोणी फाईन मागणार नाही, कारण पोलीस दादांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला रेल्वेचं तिकीट फ्री आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना विनंती आहे, माझ्याकडून म्हणजे पूर्ण मुंबई टीम कडून आणि मुंबई पोलिसांकडून मला एक विनंती करायची आहे की आपण पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करा, सूचनेचं पालन करा. इथे या कुठे आझाद मैदानला आणि एकदा का मनोजदादा जरांगे इथे मैदानामध्ये आरक्षणाला बसले की आपण त्यांचा तंतोतंत शब्द पाळायचा आहे. तुर्तास इतकंच, लवकरच पुढचे अपडेट देत राहील.
ऐका हो गावकरी मंडळी, जे आपले मुंबईला बांधव गेलेले आहे आरक्षणासाठी, त्याला 2 किलोच्या पोळ्या प्रत्येक घरातून देणे, ऋषी बाबा मंदिरामध्ये 8 वाजता रात्री देणे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.